बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासंदर्भात. पंतप्रधान नरेंद्र मोदी दुसऱ्या प्रचार सभेसाठी महाराष्ट्रात आलेले आहेत. भाजपा आणि शिवसेनेच्या उमेदवारांसाठी पंतप्रधान मते मागणार आहेत. याआधी चंद्रपूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळेस मुनगंटीवार यांचा प्रचार पंतप्रधानांनी केला. चंद्रपूरची जागा ही भाजपासाठी महत्त्वाची. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी दुसऱ्यांदा महाराष्ट्रात येत आहेत. प्रचार सभेसाठी भाजपा आणि शिवसेनेच्या उमेदवारांसाठी मते मागणार आहेत. यावर देवेंद्र फडणवीसांची काय प्रतिक्रिया आहे पाहूयात.
नाही, अतिशय अ, आनंदाची गोष्ट आहे की आज अ, रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय पंतप्रधान महोदय येत आहेत. ज्याप्रमाणे चंद्रपूरला अतिशय भव्य अशा प्रकारचा प्रतिसाद सभेला मिळाला, तसाच प्रतिसाद रामटेकमध्ये देखील त्यांच्या सभेला मिळणार आहे. जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि अ, लोकांची किमान मोदीजींना पाहता तरी आलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे. त्यामुळे निश्चितपणे अ, नागपूर जिल्ह्यातल्या आणि भंडारा जिल्ह्यातल्या लोकांची ती अपेक्षा आजच्या सभेने पूर्ण होणार आहे.
इस तरह का सर इफेक्ट।